नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र सुदर्शन, चला शेती करूया आपल्या आवडते यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक नवीन एक मशीन, नवीन एक यंत्र आपण स्वतः डिझाईन केलेलं आहे, आज जे की आजपर्यंत अजूनही आपल्याला कुठे मार्केटमध्ये ते यंत्र बघायला मिळणार नाही. तर ही अशी एक मशीन आपण बनवलेलं आहे. तर ही मशीन कशी आहे, काय आहे, याबद्दल आपण आज सविस्तर आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये, आजच्या या भागात बघणार आहे. तर हो, अजूनही जर आपला चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटनही प्रेस करा. तर चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, आपण मागल्या वेळी पण बघितलेलं की आपण खतं सोडायला एक आपल्या चार्जिंग पंपावरती जुगाड बनवलेलं, जे की पंपाच्या पाठीमागे एक आपण मोटर बसवलेले. जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ एकदा बघून घ्या, त्याची लिंक वरती आय बटनमध्ये पण आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये काय होत होतं ते जो बनवलेलं ते मॉडेल आपलं सक्सेस होतं, काय असं त्यात शंका नाही. पण काय व्हायचं की मित्रांनो, आपल्याला दोनशे अडीचशे लिटरचा बॅरल आपल्याला ड्रिपमध्ये सोडायला त्या मोटरनं आपल्याला एक तास सव्वा तास खायचं. म्हणजे काय व्हायचं की एक तास सव्वा तास आपलं कंटिन्युटी ती मोटर चालायची, त्यामुळे तो आपला वेळ जायचा. त्याचबरोबर जर समजा आपलं आता कसं प्रत्येक वेळीच काय शेतीमध्ये आपण पाणी सोडताना त्याचं शेड्यूल किंवा ते टायमिंग आपलं पूर्ण मॅच होत नाही. काही वेळेस जर समजा पाणी जास्त पडलं असेल अगोदर प्लॉटमध्ये आणि नंतर आपण जर खतं सोडायला जर ती मोटर लावली तर एक तास सव्वा तास कंटिन्यू ते पाणी त्या आपल्या शेतामध्ये चालायचं, म्हणजे ते खत चालायचं आणि पाणी चालायचं त्याबरोबर. त्यामुळे काय व्हायचं की काही वेळी जर ओव्हर पाणी झालं जमिनीत तर ते पाणी पूर्ण लिचॉट व्हायचं, म्हणजे जे खत सोडलेलं आहे ते पूर्ण लिचॉट व्हायचं. लिचॉट म्हणजे काय की ते जमिनीत ज्या थरा पाहिजे त्या थराच्या पण खाली जायचं, मग ते त्याचा मुळीला त्या फायदा व्हायचा नाही. त्यामुळे ती जी आपण महागडी खतं, जी महागडी औषधं आपण जी ड्रिपद्वारे सोडतोय ते प्रॉपर त्याचं काम होत नव्हतं, मग काही वेळी ते वेस्टेज व्हायचे. मग ह्याच्यावरती मी एक सोल्युशन काढलं हुडकून आणि एक आपण अशी आज एक अशी यंत्र तयार केलेलं आहे जे की आपल्याला अडीचशे लिटरचा बॅरल अवघ्या फक्त पंचवीस ते तीस मिनिटाच्या आतमध्ये आपण आपल्या ड्रिपमध्ये सोडून मोकळं होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, हे असं आपण Drip injector बनवलेलं आहे जे की एकदम सिंपल सोपी जुगाड आहे. पण ही यंत्र, ही मशीन, ही डिझाईन आजपर्यंत आपल्याला मार्केटमध्ये कुठेही पाहायला मिळणार नाही, जे की आपण आपण त्याचा विचार करून स्वतः आपण बनवलेला आहे. तर काय केलेलं आहे शेतकरी मित्रांनो, बघू शकताय तुम्ही की इथे दोन मोटर आपण घेतलेले आहेत, जे की साडेचार लिटर पर मिनिटच्या डिस्चार्जच्या दोन मोटर आहेत. आपण रेग्युलर आपल्या बॅटरी पंपात याचा यूज करतो. तर आपण काय केलेलं आहे की दोन मोटरचा हा एक इनलेट आहे आणि हा एक इनलेट आहे. या दोन इनलेटला एकच असं कॉमन टी टाकून इनलेट पाईप कनेक्ट केलेलं आहे आणि एक इनलेटमधून आपण दोन मोटरचं एका वेळी चालवतो आणि त्याचा इकडून एक आउटपुट घेतलेला आहे मोटरचा आणि त्याच तसंच दुसऱ्या मोटरचा एक आउटपुट घेतलेला आहे. आता ह्या दोन मोटरचा आउटपुट आपण एका ठिकाणी कॉमन केलेला आहे, एक टी टाकून, एक सोळा एम एमचा टी टाकलेला आहे. आणि त्यामुळे काय होतंय की ह्या मोटरीतून साडेचार लिटर आणि ह्या मोटरीतून साडेचार लिटर असं जर दोन्हीचा आउटपुट डिस्चार्ज धरला तर इकडं आपल्याला नऊ लिटर डिस्चार्ज मिळतोय. एका मिनिटामध्ये आम्ही ज्यावेळी ड्रिपला प्रेशरला हाय प्रेशरला ज्यावेळी आम्ही प हे पाईप कनेक्ट करतोय त्यावेळी आपल्याला कमीत कमी साडेसात लिटरचा डिस्चार्ज आपल्याला मिळतोय, सात ते साडेसात लिटर एका मिनिटाला, तो बी हाय प्रेशरला. आणि ज्यावेळी विदाउट प्रेशर असेल त्यावेळी इथं आपल्याला एका मिनिटाला नऊ लिटर पाणी आपल्याला आउटपुट मिळते. तर ही एकदम सिंपल सोपी अशी डिझाईन केलेली आहे. बघा, खाली प्लायवूडचा एक पीस घेऊन आपण त्यावर दोन मोटर माउंट केल्यात, त्याला असे टी टाकून कनेक्टर करून एक पाईप फुटबॉल कनेक्ट केला आहे, जे की आपल्याला जेवढी त्याची आवश्यकता असेल तेवढी. आणि त्यानंतर दोन्ही बाजूला सोळा एम एमचे आपण एल्बो टाकलेले आहे ड्रिपचे. त्यानंतर हे पाईप अशी कनेक्ट करून इथं सोळा एम एमचा टी टाकलेला आहे आणि हा टी आपण डायरेक्ट तिकडे जोडतो. त्याचबरोबर आपण बारा व्होल्ट आठ एम्पेअरची बॅटरी घेतलेली आहे. आपण आपल्या पद्धतीने कोणतीही बॅटरी वापरू शकता. त्याला इकडे एक बेड स्विच जोडलेला आहे आपण, जे की चालू बंद करायसाठी आपण तो स्विच वापरतो. आणि तशाच पद्धतीने आपण इकडे एक चार्जिंगचा सॉकेट पण अटॅच करून ठेवलेला आहे, जे की आपण आपल्या घरातील जो चार्जिंगचा पंप असेल त्याचा जो चार्जर आहे त्याद्वारे आपण ही बॅटरी परत ना चार्जिंग करू शकतो. एकदम सोपी सिंपल डिझाईन, कुठेही किचकट नाही किंवा कुठे जाऊन बनवायची गरज नाही. असे आपण जरी हा व्हिडिओ आज तुम्ही बघताय, हा डिझाईन बघितली ना तर तुम्ही घरात ते बनवू शकता, एवढी सोपी डिझाईन आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही अशा पद्धतीने डिझाईन आहे आणि ह्याचं वर्किंग बघायला गेलं तर आपण हे साधारण सहा ते सात फूट पाईप वापरतो. आता आपण आपल्या पद्धतीने कशीही वापरू शकता. हे बघा, ही पाईप आपण आपल्या बॅरलमध्ये टाकायची आणि आपला इथला स्विच चालू केला की इकडून आपल्याला आउटपुट पाण्याचा दिसतोय, बघू शकता तुम्ही. शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही प्रेशर बघितला, याला पूर्ण जरी पुढून बोटानं दाबून धरायचं म्हटलं तरी एवढी प्रेशर आहे की आता ते काय बोटावरती आवरत पण नाही आणि मोटरही त्या ताकदीनं खर्च आपण बघू.
आता ह्याचा पाणी टाकतोय.
जरी आपल्याला घरगुती जर ही यंत्र जर ही मशीन बनवायची असेल तर याला काही जास्त खर्चाची गरज नाही. मार्केटमध्ये ह्याच्या विरुद्ध एक आपल्याला Drip injector मिळते आता बाजारात, तर ते साधारण वेगवेगळ्या किमतीवर वेगवेगळ्या कंपन्यावाले विकतायत. कोण अडीच हजार विकतंय, कोण तीन हजार विकतंय, कोण बत्तीसशे रुपयाला पण ते इंजेक्टर विकतंय. त्याचा जर खर्च बघायला गेलं तर ह्या दोन मोटरची किंमत साधारण होलसेल भावामध्ये चारशे रुपयाला आपल्याला कुठेही ही मोटर आपल्याला मिळते, जे की आपण आपल्या बॅटरी पंपात वापरतो. वोल्ट तीन अँपिअरचे असतात आणि ह्याचा डिस्चार्ज साडेचार लिटर पर मिनिटचा आहे. यात चारशे चारशे रुपये दोन मोटर आधारा आठशे रुपये झालं. बारा वोल्ट आठ अँपिअरची बॅटरी आपल्याला कुठेही होलसेल भावात किंवा रिटेलर जरी मध्ये गेला तरी सातशे रुपयाला मिळते, आठशे आणि सातशे रुपयाचे पंधराशे झाले. त्यानंतर चार्जिंगचं सॉकेट आपण इकडे जे बसवलेलं आहे ते आपण एक स्टँडर्ड कंपनीचं जरी धरलं तर ते पन्नास रुपयाला बसते, साडे पंधराशे रुपये झालं. जे आपण बट बटन बसवलेलं आहे ते बटनाची किंमत वीस हजार, पंधराशे सत्तर रुपये झाले. पंधराशे सत्तर ही पाईप जरी घ्याय गेलं तरी आज आपल्याला वीस रुपयेपर्यंत मीटर न असल्या बसल्यात पाईपा. ही दोन तीन मीटर जरी धरलं तरी त्याचे एक पन्नास धरा, म्हणजे सोळाशे रुपये झाले. आणि बाकीचं जे पण काय आपण मटेरियल बसवलेलं, वायर असेल, क्लिप असेल, ही टी आहेत, एल्बो आहेत सोळा एम एमचे, हे लमसम सगळी किंमत धरली तर सतराशे रुपयाच्या वर एकही रुपये आपल्याला जास्त खर्च येत नाही. आता या सगळ्या वस्तू बऱ्यापैकी आपण घरातल्या आपल्या जुन्याच आहेत. जुन्या म्हणजे काय की ही मोटर आपली पहिल्या पंपाची आपण काढलेली आहे, जे की आपण एक्स्ट्रा बसवलेली, तशा पद्धतीने दुसरी एक मोटर आपल्या घरात आपल्याला अवेलेबल होती आणि बॅटरी फक्त आपण नवीन आणलेली आहे. बाकी हे घरातलं प्लायवूडचे तुकडे आपण वापरलेले आहेत. हा एल्बो, हा टी जे पण दिसते सोळा एम एमचं, हे आपल्या ड्रीपमध्ये आपण रेग्युलर आपल्या शेतात वापरतो, त्या गोष्टींचाच वापर करून हे यंत्र बनवलेलं आहे, जे की आपल्याला सहज कुठेही अवेलेबल होईल. अवघ्या सतराशे रुपयाचं हे Drip injector, पण आपलं हजार लाखोंचा फायदा करणारं असं हे आपलं Drip injector आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे असं superfast drip injector jugaad म्हणा नाहीतर मशीन म्हणा, आपण जुगाड म्हणू शकत नाही, आता मशीनच म्हणू. Superfast drip injector machine कशी वाटली मला नक्की कमेंट करा. ह्याच मशीनचे आपल्याला काही प्रश्न पडलेत नक्कीच ते मला कमेंटमध्ये कळवत चला, मी त्याचे आपल्याला निरसन करत जाईल. तर शेतकरी मित्रांनो, आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, आज जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. म्हणजे काय होईल की जे पण आपल्या शेतकरी बांधवांचा वेळ, पैसा वेस्टेज होते तो बचत होईल. आणि असेच आपले व्हिडिओला आपल्या लाईक करत चला, शेअर करत चला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटनही प्रेस करा. तर शेतकरी मित्रांनो, लवकरच भेटूया आपल्या एका नवीन व्हिडिओत नवीन एका भागात. वावर आहे तर पावर आहे. धन्यवाद मित्रांनो.